श्री गजानन विजय ग्रंथ चौथा. श्री गणेशाय नमा. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीश एक तत्व आहा खास. तोय वारे म्हटल्यास काय जली भेद होतो? तैसी तुमची आहे स्थिती. तंत तंत जगतपती, जैशी ज्याची मानेल मती, तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे बाहता तू पावसे आपल्या भक्ता. माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजान लेकरू, नको माया पाताळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षाशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करुनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वराडातील लोकास विशेषत वाटे प्रत्येकास मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानना, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मजकारण विस्तववरी ठेवून या. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यायलो, त्यामुळे हैराण झालो. भरा चिलीम मुलांनो, ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली, चिलीम भरू लागली. तंबाखू आत घालून या विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. का की चूल पेटण्याला अवकाश होता विविध हो. पोरे चित्ती विचार करती, आसपास निश्चिती, कशी करावी यासी युक्ती. विस्तव पाहिजे चिलमीला, मुले पाहून चिंतातुर. बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकी राम सोनार आहे वेटाडी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे. दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते वागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थाच्या चिलमीस. जानकीराम रागवला, लेकरासी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला देन का कोणी विस्तव मी? पोरे म्हणाली त्यावर, जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवाचीही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता तेथे अशुभांची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला? विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी, चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज. ते सोनारे न ऐकले, अद्धा तद्वा भाषण केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांसी, गजानन कशाचा पुण्यराशी, त्या चिलमी बहादराशी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करतो, पितो पाणी गटाराचे, जात गोत नाही त्याला. ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नांदी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमिसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तव्ये का न करी विस्तवाते निर्माण. साधू नाथ जालंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न राहा इथं, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली, महाराजांशी निवेदिली, हकीकत जी का झाली. सोनाराच्या दुकानात ती एकता हास्यवदन करीत झाली दयाधन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपल्या हाती भले. बंकटलालासे बोलले, काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परमसदया, विस्तव देतो करून या. काडी घासून आता मी, काडी घासल्या वाचूनी कदा न प्रकटे अग्नी, म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणेवर, तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसतं एका काडीस धरिले, चिलमाचिया वरती भले. समर्थ आज्ञा म्हणून तो काय झाला प्रकार, ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैश्वानर. काडी नुसती धरतावरी, काडी प्रती विस्तवांचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा. महाराजांच्या लोकोत्तर काडी तैशीच राहिली, चिलीम तीही पेटली, कशाचीही नाही उरली. जरूर खऱ्या साधूला याचे नाव साधुत्व, उगीच नव्हते थोटांड मत. आता सोनाराच्या घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मानविशेष चिंचवण्याला, जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असं भोजना बसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणात. तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नाना परी, बुजबुडाच झाला भारी. किळस वाटली सर्वांना, लोक उठले पात्रावरून. अवघ्या अन्ना ते टाकून सोनार बसला अधोवदन. कारण काही उमजेना चिंचवण्याच्या संगे भले, अवघे अन्न वाया गेले, मग त्या कोडे उमगले. ऐसे व्हावा मीच कारण, मी न साधूसे विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणली. गजानन जानवरी नीर, मी त्या मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर, मी त्या भिकारी मानले. त्रिकालज्ञ गजानन, मी त्या मानिले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण मी बाबुड मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेखिले गार जाणी. गजानन हा कैवल्यदानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय हे दुर्दैवा, त्वा कैसा साधूला दावा, माझ्या हातून संत सेवा होऊन तू दिलीस.
मसी असो हा अधिकार, मी भारभूत साचार, जन्म पावल भूमीवर, द्वय पायांशा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चढती झाली, सुयोगाच्या दवडिली. वेळ आलेल्या म्या करे, काही असो तर आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मतूंची मागावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊनी चिंचवणी बंकटलाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेठजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पहाया चिंचवण्याला आता किडे पडले बहु, माणसे उठली उपोषित, तेने झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हाव्या कृत्य माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला, पोरे मागत असता भला समर्थांच्या चिलमी वास्तव, त्यांचेच हे आहे फळ. चिंचवणी नासले सकळ. हे ऐकून बंकटलाल बोलू लागला, एनी रीती तुम्ही न चिंचुके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नासले झाले. तुमचे चिंचवणी वाटे मला सोनार म्हणे ऐसी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचुके किडके कसे? जी मी चिंच फोडली तिची टरफले अजून पडली, चिंचुक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतुकीची विनंती आहे शेटजी तुम्हा प्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मतूंची मागेन अनन्यभावे करून, साधुदयेचे परिपूर्ण सागर मुळेच आहेत की. समर्थापुढे भीत भीत जानकीरामा गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था आणि म्हणाला, दयाधना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसिया शेगावात, ज्याची होती मजला भ्रांत ती त्वा आज निवटिली. माझे अपराधी रूप अवघे तृण जाडी कृपा कृशाने करुण. समर्था आजपासून मी ना टवाडी तुझी करी, जी शिक्षा आज केली तेवढीच मजसे पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर, तुझे चिंचवणे आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ती चिंचवणी, पहिला प्रकार मावळोनी गेला होता तेदवा. अवघ्यांप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोडी मात हीच निघू लागली सत्य, कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवनाते. चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐका ही. श्रोते श्रेष्ठ मासात सभोवार बैसले भक्त, अति आदरे जोडून हात, दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालती वारा समर्था कारणे, कोणी वाटेती खडी साखर, कोणी गळ्यात घालती हार, कोणी चंदन थंडगार लाविते अंगी साधूंच्या. तरी महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नको तुम्हाला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या आण जा.
चंदू बोले कर जोडूनी, आता कान्होले कुठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तै महाराज वदले वाचे, नाही कारण ताज्याचे, पाहिजे तर तुझ्या उतरंडीचे कान्होले मज खावया. जा, वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुखीन चंदूप्रती लोक अवघे बोलती, जा ये पाहून शीघ्रगती, खोटी न येई संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला, दोन कानोले उतरंडीला आहेत काय रंभेर तो. तै बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कान्होले आपल्या सदना मिळतील कशाचे? अक्षय तृतीया दिवशी भले कान्होले मी पतिराया केले, ते ना आता राहिले, संपूर्ण गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करती, समर्थास्तव तळून देते. ही पहा मी ठेवते कढई नाता चुलीवर, तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कान्होल्याच्या साहित्याशी. चंदू बोले त्यावरी, ताजे नको तर सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेवले तेच दे. समर्थाने ऐसेच कथिले, तेच मी तुझा निवेदिले. आठवण करून चांगले पहा काही एंदवा. ऐसे एकदा पती वचन कांता गेली घोटाळून, करी लागली शोधन कान्होल्याचे चिंता तरी. कान्होल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता, उघड मने थांबा नाता सत्यगिरा समर्थांची. दोन कानोले होते उरले ते मी उतरंडीस ठेविले, त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसा वरी आला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अनुमात्र. असे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व धांदोळली. कानोले ते ठेविलेली कळशी होती खापराची, आत जो पाहिले न्याहाळून तर दृष्टी पडले तिच्या दोन कानवले, जे सुकून गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला. श्रोते ह्या कानवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कानवल्या ते पाहून उभयंताचे हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानोले घेऊन आला, समर्थांशी अर्पित झाला. लोक करते आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कळत असे. चंदूच्या त्या कान्होल्यासी सेवित झाले पुण्यराशी. रामशबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेशी चिंचोली गाव परियेसी तेथील एक रहिवाशी माधव नामे विप्र होता. वय ज्यांचे 60 वर अवय झाले क्षीण फार. तरुणपणी संसार हेच होते ब्रह्मजाचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जात भूमीवरी. ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासी न कोणी उरले कांता पुत्र मरून गेले. म्हणून विरक्त झाले मन तयाचे संसारी. जी का होती चीज वस्तू ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हम्या धुमीचा संसार केला तो आता अवघा निमावला. आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीन दयाळा तुझ वाचून. माझे हे अरण्य रुदन तुझ विना देवा कोण ऐके. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी.
गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण, अन्न पाण्याते त्या लागून. वदनी वदे नारायण, खंड न पडे त्याला. ऐशा परी एक गेला दिवस परी नाही उठला. तै महाराज वदले त्याला, हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केलेले मागे जाण. प्राण देहाते सोडून जाता वैद्य बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी, म्हातारपणी करीसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साच्यावर. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस आटाआटी, ते अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून, त्या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. दे हा टाकून हट्टीपणा, विवेक काही करी मना. तेन माधवे ऐकले, हट्टासी ना सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी, भोजनास चला सदनी, अन्नाविन राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तया, तसाच बसला समर्थांच्या सानिध्याला. नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही स्वामी गजाननाने. रूप धरले भयंकर, दुसरा यमाची भास्कर. आ पसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेने माधव पळावला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चिंताला, छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडाशी, शब्द फुटेना वाचेसी. ऐशा पाहून स्थितीसी समर्थ धरिले सौम्य रूप आणि बोलेल गरजून, हेच का तुझे धीटपण? तू काळाचे भक्ष्य जाण, असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखविली, पुढची स्थिती जाणविली. तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनये बोलता, यमलोकाची नको वार्ता, तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित त्या धाडून वैकुंठात, हीच विनंती आपणाप्रत. महाराज माझी शेवटची, यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले इथं. आता या लेकराते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुअशी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होते यमलोक ना तयासी. ऐसे ऐकता भाषण समर्थ केले हास्यवदन. महापतिता पावन साधूच एक करीती की. श्री मन्नारायण नारायण ऐसे माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण, आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आशा आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करतो मी. माधव म्हणे गुरुराया, नको मला आयुष्य सदया. ओकटी ही प्रपंच माया, त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागसी ते मी दिले. आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. अशा रीती दोघांच्या संवाद गुप्त स्वरूपाचा झाला त्या वर्णन्या वाचा. नाही माझी समर्था इहलोकीची देवभान, माधवाची निर्माले जाण.
कित्येक बोलू लागले जन, उपवासे फिरले मस्तक, म्हणून वेडेचार करी जनकल्पना नाना परी. उठत्या झाल्या त्या अवसरी, त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसान, समर्थ सानिध्य झाले जाण, चुकले त्याचे जन्म मरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदिली. आपल्या शिष्या वर्गाते वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्र जागर येथे करवा, वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस मीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा धनपाटी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकले. शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळवण्याची साच, आमचा उपाय याते नसे. महाराज म्हणाले त्यावरी, करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा हा म्हणता, रुपये 100 झाले जमा, सामान सर्व आणिले, चंदनाचे उटणे केले, आता केशर कालविले, तैसाच आणखी कपूर. दोन प्रहराचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला, जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामाकारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ, कमी न पडे यत्किंचित, ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजून परी शेगावासी वंशज त्याचे करीत हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ, साधकासी दावो पथ विमल अशा हरिभक्तीचा. श्रीहरी परिणामस्तु शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ चतुर्थाध्याय समाप्त.